नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या राज्यातील काही भागांमध्ये कपाशीवर तुडतुडे आणि फुलकिडीसारख्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढलाय. मागील आठवड्यात झालेल्या जोरदार पावसानंतर तग धरून राहिलेल्या पिकावर पुन्हा किडींचा प्रादुर्भाव आल्याने शेतकरी हैराण झालेत. कपाशीवरच्या तुडतुडे आणि फुलकिड्यांचं नियंत्रण कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आधी पाहूयात तुडतुडे आणि फुलकिडे यांना कसं ओळखायचं आणि त्यांची लक्षणं कोणती आहेत. तुडतुड्यांची पिल्ले आणि प्रौढ पिकावर हल्ला करतात. त्यातील तुडतुड्यांच्या पिल्लांना पंख नसतात आणि ते तिरक्या रेषेत चालतात. तुडतुड्यांचा रंग हिरवा असतो आणि प्रौढ तुडतुड्यांच्या पंखावर दोन काळे ठिपके असतात. प्रौढ तुडतुडे आणि पिल्ले पानाच्या खालच्या बाजूने राहून त्यातील रस शोषतात. रस शोषलेली पानं सुरुवातीला कडेने पिवळसर होऊन नंतर तपकिरी रंगाची होतात. किडीचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास संपूर्ण पान लाल तांबडे होऊन त्यांच्या कडा मुरगळतात. परिणामी झाडांची वाढ खुंटते. पीक फुलोरा अवस्थेत फुलकिडे पिकावर आक्रमण करतात. फुलकिडे पिल्ले अवस्थेत असताना फिकट पिवळ्या रंगाचे आणि लहान आकाराचे असतात, तर प्रौढ फुलकिडे पिवळ्या रंगाचे असतात. प्रौढ फुलकिडे आणि पिल्ले कापसाच्या पानामागील भाग खरवडून त्यातला रस शोषतात. प्रादुर्भाव झालेल्या भागातील पेशी कोरड्या होतात. सुरुवातीला तो भाग पांढुरका दिसतो आणि नंतर तो तपकिरी होतो. त्यामुळे पानं, फुलं व कळ्या आकसतात आणि झाडाची वाढ खुंटते. आर्थिक नुकसानाची पातळी कशी ओळखायची ते पाहूया. प्रत्येक पानावर साधारण 2 ते 3 तुडतुडे दिसले तर पिकाने नुकसानीची पातळी गाठल्याचं समजतं. साधारणतः 10 फुलकिडे प्रत्येक पानावर दिसल्यास पीक आर्थिक नुकसानीची पातळी गाठतं. कपाशीवरील तुडतुडे आणि फुलकिडे यांच्या व्यवस्थापनासाठी कोणते पारंपरिक उपाय आहेत ते पाहूयात. आंतरमशागत करून पीक तण विरहित ठेवावं. नत्र खतांचा संतुलित वापर करावा. शेतामध्ये 10 ते 12 निळे चिकट सापळे प्रति हेक्टरी या प्रमाणात लावावेत. शेतात स्वच्छता राखावी. यासाठी जुनी धसकटे, कपाशीचे अवशेष वेळेत बाहेर काढून नष्ट करावेत. ढालकिडा किंवा कायसोप्रा या मित्र कीटकाचं संवर्धन करावं. या किडींसाठी बीज प्रक्रिया एक प्रतिबंधात्मक उपाय ठरतो. जैविक उपायांमध्ये 5% निंबोळी अर्काची किंवा ॲझाडिरेक्टिन 300 ppm 5 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. नियंत्रणासाठी कोणत्या रासायनिक फवारण्या कराव्यात ते पाहूयात. तुडतुडे आणि फुलकिडे किडीसाठी इमिडाक्लोप्रिड 17.5% 3 ते 4 मिली किंवा पिफ्रोनिल 5% SC 20 milli किंवा थायक्लोप्रिड 240 SC म्हणजेच 21.60% किंवा फ्लोनिकॅमिड 50% WG 3 gram किंवा थायोमेथॉक्झाम 25% WG 2 gram किंवा टॅफ्लेनपायरॅड 15 EC 20 milli किंवा डायफेन्थ्युरॉन 50 WP 12 gram किंवा प्रोफेनोफॉस 50% EC 30 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावं. फवारणी करताना वरील कीटकनाशकाचं प्रमाण नॅपसॅक म्हणजे साध्या पंपासाठी आहे. पेट्रोल पंपासाठी हे प्रमाण 3 पट करावं. पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशकाची फवारणी नोव्हेंबर अगोदर करून घ्यावी. यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. मधमाशा शेतात आढळल्यास रासायनिक फवारणी काही वेळ टाळावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.